साहेबांचा साहेबांचा आज या माळाकोळी नगरीमध्ये ऐतिहासिक अशा होत असलेल्या ओबीसी मेळाव्याला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्यासोबत आलेले वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष ठाकरेताई आणि ओबीसी यात्रेचे समन्वयक अविनाशजी भोसीकर, या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवभाऊ नरंगले, या व्यासपीठावर उपस्थित असलेले संजयजी पवार साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य देवदास महाराज गिट्टे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ओबीसी बांधव, आज आपण आरक्षण बचाव यात्रेचा या ठिकाणी उत्स्फूर्त असं माळाकोळी वासियांच्या व या परिसरातील लोकांच्या वतीने भव्य असं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आपण जर इतिहास पाहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ओबीसी साठी तीनशे चाळीस कलम राज्यघटनेमध्ये नमूद केलं होतं, म्हणून आजपर्यंत ओबीसी आजपर्यंत तगलेला आहे. त्या बाळासाहेब आंबेडकरांचा भीमाचा छावा पुन्हा एकदा ओबीसीच्या संरक्षणासाठी मैदानात उतरलेला आहे. त्यामुळे मी सर्व ओबीसी बांधवाकडून मी त्यांचं अभिनंदन करतो. आज जर आपण पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला सामाजिक राजकीय प्रतिष्ठा मिळवून दिलेली होती. त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्या या आरक्षणाचा लढा आपण तीव्र करत आहोत. आज जर आपण पाहिलं, मागच्या लोकसभेच्या निवडणुका सर्वांनी जवळून पाहिलेल्या आहेत. आपल्याला माहितच आहे, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्ष नसून फक्त जात बघून मतदान करण्यात आलेलं आहे. का पडल्या का पडल्या पंकजाताई, का पडले जानकर साहेब, का पडले आपल्या औरंगाबादचे खैरे साहेब, मुनगंटीवार साहेब? हे जर पडले तर फक्त त्यांनी जात बघून मतदान केल्यामुळे पडले. तर येणाऱ्या काळामध्ये तर येणाऱ्या काळामध्ये आपण याचा धडा घेऊन आपल्याला बदला घ्यायचा आहे का नाही बांधवांनो?
जी बाळासाहेबांनी या यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र विधानसभामध्ये शंभर आमदार पाठवण्याचा जो निर्धार केलेला आहे, त्या शंभर आमदारामध्ये लोहा कंधारचा आमदार असणार आहे का नाही बांधवांनो? आपण सर्वांनी मिळून बाळासाहेबांना शब्द दिला पाहिजे की येणाऱ्या विधानसभेमध्ये लोहा कंधारचा आमदार हा ओबीसीचाच असं झाला पाहिजे. साहेब, मला आपल्याला विनंती आहे, जे कोणी ओबीसी समाजामधून इच्छुक असतील त्यांना आपण उमेदवारी द्यावं, त्यांना पुढे करावं. मी या सर्व लोकांच्या समोर सांगतो, मी इमानीद्वारे त्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आपण बाळासाहेबांना शब्द द्यावा सर्वांनी हात वर करून की येणाऱ्या लोकसभेमध्ये ओबीसीचा आमदार विधानसभेमध्ये आमदार झाला पाहिजे. मी जाता जाता एवढंच म्हणेन, ए ओबीसी के साथियों, ए ओबीसी के साथियों, अब काम भी बड़ा करो, अब काम भी बड़ा करो. हारे हुए लोगों को, हारे हुए लोगों को फिर से खड़ा करो. बरसों गवाए हमने नारे लगाने में, बरसों गवाए हमने नारे लगाने में, अब आखिरी वक्त आया है, अब आखिरी वक्त आया है, अपना ही परचम लहराना है, अपना ही परचम लहराना है. एवढ्याच या प्रसंगी माझे शब्द, दोन शब्द संपवतो आणि माझे जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम.